पाणी. अरे प्रेम करावं ना, प्रेम करावं, प्रेम करावं. ऐका राजा, राजा तुम्ही पुढे व्हा. विशाल गडगटा, जोपर्यंत तोफेचा आवाज खाली पडत नाही तोपर्यंत एकाही गरीबाला पुढे सरकू देणार नाही हा बाजी. राजा, राजा साठ मावळे द्या, एका रात्रीत किल्ला घेतो म्हणणाऱ्या तानाजी मालुसरे सारखं प्रेम करा, प्रेम करा.
दमाने.
धर्मवीर संभाजी राजांसारखं धर्मावर निस्वार्थी प्रेम असंही जमत नसेल तर प्रेम करा छत्रपती जिजाऊंसारखं. अरे आपल्या सरस्वती मातेने देह देव अर्पण केला, असं कसा प्रेम केला असेल बरं त्यांनी. आणि आज आम्ही काय करतो? असं आज मला इथे वेगळंच बोलायचं. महाराष्ट्राची पुण्याई होती, महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून शिवाजी महाराजांसारखा राजा इथे जन्माला आला. अवघं अवघं पन्नास वर्षांचं आयुष्य राजांना मिळालं. त्या पन्नास वर्षाच्या कालावधीमध्ये साडे दीडशे किल्ल्यांचं साम्राज्य राजांनी उभा केलं. अरे महाराष्ट्राच्या भाळावर अभिमानाने सांगावा असा इतिहास राजांनी लिहून ठेवला. अरे जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. जगणारे ते मावळे होते, जगवणारा तो महाराष्ट्र होता. पण स्वतःच्या कुटुंबाला विसरून जनतेकडे मायेने हात फिरवणारा तो आपला शिवबा होता, तो आपला शिवबा होता. अरे जर सांगायचं झालं ना, प्रेम करावं. महाराजाचे पाऊल ज्या ज्या दगडकुटांना लागले तो तो दगडकूट एक स्मारक व्हायला पाहिजे, पण त्याच दगडकुटांवर विचित्र नावे लिहून ठेवतात. हे पाहून असं वाटतं हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आम्ही आमच्या गाडीवर अभिमानाने लिहितो राजे शिवराजे छत्रपती. अरे बघतो काय मुजरा कर, पण तीच गाडी आणि तीच गाडी मित्र मार रात्रीच्या वेळी बिअर बार समोर उभी असेल ना, तर हे बघून असं वाटतं हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. जिजाऊंनी शिवरायांना सांगितलं होते, शत्रूच्या स्त्रीकडे बघताना आपली आई बघा, आपली रुक्माई बघा, पण त्याच आई बहिणी आज सुरक्षित नाही. हे बघून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. शिवरायांनी आपल्या सेनेला आदेश दिलता शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही हात लावायचा नाही, पण तोच शेतकरी आज आत्महत्या करतोय. हे बघून असं वाटतंय हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. असं आज मला इथे बोल.